आणि गणेशाच्या भक्तीचा हाच उत्साह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दिसतोय. नाशिकमधलं येवला शहर, अवघं शहर सध्या गणेशोत्सवाच्या उत्साहात न्हाऊन निघाले. प्रत्येक मंडळ आपापल्या परंपरेनुसार भव्य आणि आकर्षक देखावे साकारते. यावर्षी MS group Yeola यांनी सौराष्ट्रातील प्रसिद्ध सोरटी सोमनाथ मंदिरातील शिवलिंगाचं भव्य दर्शन दिले, तर दुसऱ्या बाजूला अधियोगीचं विराट स्वरूप साकारले. विविध प्रकारच्या सजावटी, लाइटिंग इफेक्ट्स आणि भक्तिभाव जागवणाऱ्या ध्वनी प्रभावामुळे हा देखावा अत्यंत आकर्षक झालाय. या भव्य देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
गणेश उत्सव मोठ्या जल्लोषात आणि विविध असे देखाव सादर करून मंडळे आपला गणेश उत्सव साजरा करताना दिसत आहे. येवला शहरात देखील विविध मंडळे आपले आकर्षक असे देखाव सादर करत आहे. आपण भोईगल्ली येथे आलेलो आहे, येथे आलेलो आहोत. या ठिकाणी या SM ग्रुपच्या वतीने सोरटी सोमनाथचा असा भव्य असा देखाव सादर केला आहे. भव्य अशी पिंड देखील या ठिकाणी देखाव्यासाठी मांडण्यात आलेली आहेत. गणेश भक्तांचा ओघ या देखावा बघण्यासाठी दिसून येत आहेत. आपल्यासोबत याच मंडळाचे काही सदस्य आहे. काय सांगाल की देखावा सादर केला आहे, कुठला आहे, कशा प्रकारे?
गेल्या 44 वर्षापासून SM group Bhoigalli या ठिकाणी देखावे भाविकांच्या सेवेत सादर करत असतात. यावर्षी देखील मंडळाने सोरटी सोमनाथ सौराष्ट्र हा देखावा तसेच आदियोगी हा देखावा भाविकांच्या सेवेमध्ये सादर केलेला आहे. तसेच फक्त देखावाच नव्हे तर आम्ही अन्नदान देखील या गणपती उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध करून देत असतो. तसेच भाविकांचं फक्त येवला तालुकाच नव्हे, नाशिक जिल्हाच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून या ठिकाणी अनेक गणेश भक्त आहेत, अनेक भाविक आहेत, ते आमच्या SM ग्रुपच्या देखाव्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात.
एकूणच बघितलं तर गुजरात राज्यातील सोरटी सोमनाथ मंदिराचा देखावा अप्रतिम असा देखावा गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.